महाराष्ट्राच्या खासदारांचा दिल्लीत डंका. सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे, वर्षा गायकवाडसह सात खासदारांना संसदरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर. देशातील सतरा खासदारांना यंदाचा संसदरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. यंदा संसदरत्न पुरस्कारांसाठी महाराष्ट्राने बाजी मारलेली असून महाराष्ट्रातील सात खासदारांनी या यादीत स्थान पटकावलं आहे. संसदेमध्ये उल्लेखनीय, सातत्यपूर्ण आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खासदारांना दरवर्षी प्राईम पॉईंट फाउंडेशन या संस्थेमार्फत हा पुरस्कार दिला जातो. या संसदरत्न पुरस्कारात महाराष्ट्राने यंदा बाजी मारली. या सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे यांच्यासह भर्तृहरी महताब आणि एन के प्रेमचंदन यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. यासह अरविंद सावंत, नरेश म्हस्के, स्मिता वाघ, मेधा कुलकर्णी, वर्षा गायकवाड यांनाही संसदरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील खासदार स्मिता वाघ भाजप, मेधा कुलकर्णी भाजप, सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, श्रीरंग बारणे शिवसेना, नरेश म्हस्के शिवसेना, अरविंद सावंत शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, वर्षा गायकवाड काँग्रेस या सात खासदारांचा संसदेत उत्कृष्ट कामगिरीसाठी संसदरत्न पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.